हा.
भारतीय बौद्ध महासभेचो, भारतीय बौद्ध
हा.
आज मी इथे सार्वजनिक सिद्धार्थ वाचनालयामधलं भारत कन्या कल्पना चावला हे पुस्तक वाचलेलं आहे. सर्वात प्रथम मी सार्वजनिक सिद्धार्थ वाचनालयाचे मनपूर्वक आभार मानते, त्यांनी मला इथे बोलण्याची संधी दिली. या पुस्तकामधील मी एक छोटंसं टप्पा तुमच्यासमोर सांगते, म्हणजेच विश्व म्हणजे काय. विश्वाचे घटकांबद्दल तसेच निर्मिती व रचनेबाबत मानवाचे मत सतत बदलत आले आहे. ख्रिस्तपूर्व काळात पृथ्वी ही विश्वाच्या केंद्रस्थानी आहे असा समज होतो. त्यानंतर काही शतकानंतर ती एक ग्रह असून सूर्य हा केंद्रस्थानी आहे.
त्यानंतर वाचन
पुस्तकाची समीक्षा सांगितली आहेत. यातून मला आवडलेली एक कविता म्हणजे बीचे झाले रोप. याचे चार उगवल्या अंकुरांची काळजी घेतली फार. कुंडीमध्ये जेव्हा दिसलं रोप कोवळं छान, इवल्या इवल्या रोपाला फुटलं हिरवं पान, त्याला पावसाची गाणी हळू त्याचं कुठलंच नाही अडलं. एके दिवशी रोपावर.
श्वेता यानंतर.
ओथंबलेले एक नाटक. वास्तवरांनी या नाटकाचं कथानक ज्यावेळी मला सांगितलं त्याचवेळी माझ्या डोळ्यासमोर माझी आई आणि माझं बालपण उभं राहिलं. माझे वडील आम्हाला सोडून गेले त्यावेळी माझी आई जेमतेम 20 वर्षाची असावी आणि मी तर 9 महिन्याचा होतो. त्यानंतर तिने मला सांभाळलं, जपलं आणि मोठं केलं. वयाच्या 20व्या वर्षापासून वयाच्या 71व्या वर्षापर्यंत स्वतःचं सारं दुःख झुंगारून तिने कष्ट केलं. ते केवळ माझ्यासाठी. तिने कष्टाची पर्वा केली नाही. त्याचं एक कारण असं की
पूजा, आपलं वाचन संपलं.
मी इयत्ता नववीची विद्यार्थिनी. मी राजेश्वर युनियन हायस्कूलची विद्यार्थिनी. मी चालू घडामोडी हे पुस्तक वाचलेलं आहे. या पुस्तकाचे लेखक मंगेश नाथे.
26 जानेवारी 1956 पासून सुरू करण्यात आलेला भारतरत्न हा पुरस्कार देशातील सर्वोच्च नागरिक पुरस्कार आहे. हा पुरस्कार कांस्य धातूपासून बनवलेला पिंपळाचे पान या 1956 पासून सुरुवात झाली. 1900.
तुझ्यानंतर आता वैष्णवी आपलं वाचन.
वैष्णवी सुनील दवंडे. मी राजेश्वर युनियन हायस्कूलची विद्यार्थिनी. मी इयत्ता नववीत शिकते. आज मी जनरल नॉलेज हे पुस्तक वाचलं आहे. त्याचे लेखक लेखिका आहे सौ शिप्रा शहाणे. या पुस्तकामध्ये अनेक टप्पे दिले आहेत, जसे की आंतरराष्ट्रीय क्रीडा स्पर्धा, त्यामध्ये क्रिकेट. 1928मध्ये भारतीय क्रिकेट नियामक मंडळ स्थापन झाले व रणजी प्रथमच भारत सहभागी झाला. इस्टिनी फ्रान्स.
यानंतर पहा. टाळ्या वाजवा.
आज मी तुम्हाला नामांतर संघर्ष हे पुस्तक सांगणार आहे. संयोजक आहे प्रकाश बोरकर, संपादिका माया वासनिक. संपूर्ण देशभर 15 वर्षापर्यंत गाजलेला मराठवाडा विद्यापीठ नामांतर प्रश्नामागील पार्श्वभूमी काय होती, नामांतर संकल्पनेचा उगम कसा झाला, हा एक स्वतंत्र संशोधनाचा विषय ठरावा इतके महत्त्व या मराठवाडा विद्यापीठ नामांतर प्रश्नाला प्राप्त झाले आहे. 20 मार्च 19.
त्यानंतर वाचन करायसाठी मी क्रिशला बोलावतो.
सांगणार आहे. या पुस्तकाचं नाव आहे नामांतर संघर्ष. 1978ला महाराष्ट्र समाज आनंदाने जयघोष करू लागला. गावगावच्या विहार 94 रोजी महाराष्ट्र शासनाने एका अध्यादेशद्वारे नामांतर ठरावाची अंमलबजावणी केली.
पेन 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 इकडे इकडे घेऊन जा, दिसत नाही.
Just like a song.
दोघांना आवाज येऊन राहिला.
There will be rivers in the gutter and lakes along the street. I will make our lazy kitty his little dirty feet. The rose will their kingdom like queens at court. But the pansy all get muddy because they are so short. But first take my washing.
या ठिकाणी वाचन उपक्रम.